नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर उद्यापासून आपल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे की उद्यापासून आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 5 योजनेचे पैसे हे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर मग त्या 5 योजना कोणत्या आहे आणि त्या योजनांचा निधी हा कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना भेटणार आहे, यासाठी कोणते शेतकरी बांधव पात्र असणार आहे आणि त्या योजना नक्की कोणकोणत्या आहेत हे सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये 5 ज्या योजना आहेत त्यामध्ये पहिली योजना आहे ती म्हणजे पीएम किसान महासन्मान निधी योजना, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, त्यानंतर खरीप हंगाम 2023चा पिक विमा आणि चौथी आहे खरीप हंगाम 2024चा पिक विमा आणि त्यानंतर पाचवी आणि महत्त्वपूर्ण योजना आहे ती म्हणजे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आणि त्याचबरोबर अतिवृष्टी नुकसान भरपाई सुद्धा यामध्ये आहे. म्हणजे हे सर्व अनुदान आपल्याला उद्यापासून आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर याबद्दल सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पहिली म्हणजे पीएम किसान महासन्मान निधी योजना जी आहे तर तिची तारीख ही शासनाच्या माध्यमातून फिक्स करण्यात आलेली आहे, ती म्हणजे 24 फेब्रुवारी 2025. तर उद्यापासून म्हणजे 24 फेब्रुवारीपासून आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसानचे 2000 रुपये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. 90,50,000 शेतकरी बांधवांना पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा लाभ हा भेटणार आहे. त्यानंतर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना जी आहे तर त्या निधी म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दलच्या 6व्या हप्त्याबद्दल अद्याप कुठलीही तारीख फिक्स करण्यात आलेली नाही. परंतु आपण जर अगोदरचे हप्ते पाहिले तर यामध्ये आपल्याला पीएमचा हप्ता मिळाल्यानंतर एक दोन दिवसांमध्ये नमोचा सुद्धा हप्ता भेटलेला आहे आणि त्यामुळेच आपल्याला पीएमचे उद्यापासून पैसे सुरुवात होणार आहे. तर एक दोन दिवसांमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीचे सुद्धा 2000 रुपये खात्यात जमा होण्यास सुरुवात होऊ शकते. त्यानंतर मित्रांनो, खरीप हंगाम 2023चा जर आपण विचार केला तर खरीप हंगाम 2023चा जो पिक विमा आहे तर तो मंजूर झालेला आहे, परंतु काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तो अद्यापही जमा झालेला नाही आणि ज्या शेतकरी बांधवांनी eKYC complete केलेले आहे परंतु त्यांच्या खात्यामध्ये तो पिक विमा अद्याप जमा झालेला नाही, तर अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. कारण eKYC complete झालेल्या शेतकरी बांधव आणि ज्यांना तो उर्वरित पिक विमा हा मिळालेला नाही, म्हणजे 2023चा पिक विमा eKYC complete असताना सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही, तर अशा सर्व शेतकरी बांधवांना आता यापुढे म्हणजे उद्यापासून पिक विमा जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, तिसरी म्हणजे खरीप हंगाम 2024चा पिक विमा. तर खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याबद्दल सुद्धा महत्त्वपूर्ण अपडेट आहे. काही शेतकरी बांधवांनी eKYC complete केलेली आहे आणि तरी सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये अद्यापही खरीप हंगाम 2024चा पिक विमा हा जमा झालेला नाही. त्यामुळे त्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता लवकरात लवकर म्हणजे उद्यापासून खरीप हंगाम 2024चा जो पिक विमा आहे तर तो जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, कापूस आणि सोयाबीनचं अनुदान सुद्धा बरेच शेतकरी बांधव त्यामध्ये पात्र आहेत, परंतु त्यांच्या खात्यामध्ये म्हणजे काही शेतकरी बांधवांनी याचा लाभ घेतलेला आहे, परंतु काही शेतकरी बांधव यापासून वंचित राहिले होते. तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उद्यापासूनच कापूस आणि सोयाबीनचं अनुदान सुद्धा जमा होणार आहे. त्यानंतर ativrishti nuksan bharpai सुद्धा आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उद्यापासून जमा होण्यास सुरुवात होणार असल्याची माहिती समोर येत आहे. म्हणजे बरेचसे अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे, परंतु ती शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापही पोहोचलेली नाही. तर मग आता उद्यापासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप जे आहे तर ते सुरू होणार आहे आणि लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमाही होऊ शकतं. तर शेतकरी मित्रांनो, ही होती 5 योजनेबद्दलची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. व्हिडिओ आवडल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोच करा, पूर्ण करा. तोपर्यंत धन्यवाद.